त्या सैनिकांनी शस्त्र उचलले, त्या राजावरती सपासप त्यांनी वार केले. पण असं म्हणतात की राधाकृष्णांना हे वृक्ष अतिशय प्रिय आहे, त्यांचा वास या वृक्षात असतो. आपल्यावर शत्रूंचे जे काही कळत नकळत हल्ले होतात, काही दिसतात काही अदृश्य असतात, तर अशा हल्ल्यांपासून आपलं संरक्षण होतं. तर हे नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. एकादशी सिरीज, एकादशी सिरीजमध्ये आपण आपल्या प्रत्येक एकादशीची माहिती पाहत आहोत, त्याची पूजा विधी, त्याविषयीची कथा. तर आता आपली पुढची एकादशी आहे फाल्गुन महिन्यातली शुक्ल पक्षातली एकादशी आणि ती ओळखली जाते आमलकी एकादशी ह्या नावाने. ह्या एकादशीची कथा, पूजा विधी खूप इंटरेस्टिंग आहे. आमलकी एकादशी नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की ह्याचा संबंध आवळ्याशी आहे. होय, आमलकी एकादशी दिवशी आवळ्याच्या वृक्षाची पूजा केली जाते, आवळ्याचं सेवन केलं जातं. तर ते का? आवळ्याच्या वृक्षामध्ये विष्णू भगवानांचा वास असतो. असं म्हणतात की राधाकृष्णांना हे वृक्ष अतिशय प्रिय आहे, त्यांचा वास या वृक्षात असतो. तर अशी ही आपली आमलकी एकादशी. तर फाल्गुन महिन्यातली शुक्ल पक्षातली एकादशी म्हणजे आमलकी एकादशी. तर हे आवळ्याचं वृक्ष विष्णू भगवानांना प्रिय का? आणि ह्या एकादशीच्या दिवशी, ह्या आमलकी एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाचीच पूजा का करायची असते? आपल्याला सर्वांना माहीतच आहे की ब्रह्मदेवांची उत्पत्ती विष्णू भगवानांच्या नाभीतनच झाली. ज्या वेळेला ब्रह्मदेवांना आपलं अस्तित्व लक्षात आलं, अरे मी कोण आहे, माझी उत्पत्ती कशी झाली, असे अनेक प्रश्न त्यांना पडले. त्यावेळी त्यांनी तपस्या केली हे जाणून घेण्यासाठी की मी कोण आहे, माझी उत्पत्ती कशी झाली, मी कसा निर्माण झालो, हे जाणून घेण्यासाठी त्यांनी तपस्या केली. त्या तपस्येनंतर भगवान विष्णू त्यांना प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिलं. ब्रह्मदेवाने त्यांना प्रश्न विचारला की मी ह्या गोष्टी जाणून घेण्यासाठी मी तपस्या करत होतो. तर विष्णू भगवानांनी ह्या सगळ्या प्रश्नांचा खुलासा केला. हे जाणून घेतल्यानंतर ब्रह्मदेवांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते अश्रू श्री विष्णूंच्या चरणावर पडले आणि त्या चरणावर पडलेले अश्रू जे पडले त्यापासून उत्पत्ती झाली आवळ्याच्या वृक्षाची. आणि म्हणून आवळ्याचं हे जे वृक्ष आहे ते विष्णू भगवानांना अतिशय प्रिय आहे आणि त्याच्यामध्ये श्री विष्णूंचा वास असतो. आणि म्हणून ह्या एकादशीच्या दिवशी आवळ्याच्या वृक्षाची पूजा करायची. बरं, आता ह्या मागची इंटरेस्टिंग कथा. एका राज्यावर चैत्ररथ नावाचा राजा राज्य करत होता. तो विष्णू भक्त होता. कुठलीही एकादशी तो चुकवत नसे.
त्याचं राज्य अतिशय सुखी, चारही वर्णाचे लोक सुखाने त्या राज्यात नांदत होते. कुणीही गरीब नव्हतं, कुणालाही कुठला त्रास नव्हता, कुणीही दुःखी त्याच्या राज्यामध्ये नव्हतं. असं अगदी एक आदर्श सुखी राज्य असं एक त्याचं राज्य होतं. त्या राज्यात प्रत्येक एकादशीच्या दिवशी तिथे मंदिरामध्ये भजन, कीर्तन, जागरण, पूजा, प्रवचन हे सगळे कार्यक्रम चालायचे, कारण ते पूर्ण गाव विष्णुभक्त होतं. तर असंच आमलकी एकादशीच्या दिवशी त्या मंदिरात पूजा चाललेली. पूजा चालू असताना तिथं एक शिकारी आला. तो शिकारी प्राण्यांची शिकार करून कुठे जमेल तिथे चोरी वगैरे असं करून त्याचा परिवार सांभाळायचा. तर तो मंदिरात आला. मग त्याला वाटलं की आता थोड्या वेळात ही लोक जातील आणि मी मंदिरातले दागिने चोरून नेईन घरी. पण झालं काय, तो दिवस होता एकादशीचा. त्या एकादशीच्या दिवशी पूर्ण रात्रभर तिथे भजन, कीर्तन, प्रवचन हे सगळं चालू होतं आणि तो शिकारी पण तिथेच त्या मंदिराच्या इथे एक आड जागेवर बसून राहिला. तर झालं काय, ह्या सगळ्याचा लाभ त्या शिकारीला पण मिळाला आणि योगायोगाने त्या दिवशी त्या शिकाऱ्याला उपवास पण घडला. दिवसभर उपवास घडला, रात्री जागरण झालं. त्याने बघितलं की दिवस उजाडला तरी ही लोक मंदिरातच आहेत. दिवस उजाडल्यानंतर मंदिरातल्या देवाला नमस्कार करून सगळे लोक नंतर आपापल्या घरी गेले. आता कसं दागिने चोरणार, म्हणून तो शिकारी पण घरी गेला. आमलकी एकादशीचा उपवास घडल्यामुळे, हे व्रत त्याच्या हातून घडल्यामुळे पुढे त्याचा राजकुळात जन्म झाला. आणि आमलकी एकादशी व्रत केल्यामुळे झालं काय, पुढे त्याचा राजकुळात जन्म झाला. वसुरथ नावाचा राजा म्हणून तो प्रसिद्ध झाला. तर पुढे हा वसुरथ राजा हाही विष्णुभक्त, अतिशय विष्णुभक्त, एकही एकादशी व्रत न चुकवणारा विष्णुभक्त. एकदा तो शिकारीला बाहेर पडला. जंगलात वाट चुकला. एकटाच, त्याचे साथीदारांपासून पण त्याची चुकामुक झाली. रात्र खूप झालेली, राजा खूप थकलेला. तर त्या राजाने एका वृक्षाच्या खाली रात्र काढायचं ठरवलं. राजाला झोप लागली. तर शत्रू देशातले सैनिक तिथे आले. त्यांनी राजाला बघितलं, चला एक तास तावडीत सापडलाय, आता ह्याला मारूया. त्या सैनिकांनी शस्त्र उचलले. त्या राजावरती सपासप त्यांनी वार केले, पण राजाला एकही वार लागला नाही. तर झालं काय, राजाला ते शस्त्र फुलासमान वाटू लागले. तो निजलेला, त्याला समजलंही नाही की आपल्यावर कोणी वार करते. आणि तिथं त्या वृक्षात एक देवी बाहेर आली, म्हणजे एक देवीने दर्शन दिलं. ते सगळे शस्त्र उलटे फिरले आणि त्या सैनिकांवरच वार केला गेला. राजाला जेव्हा जाग आली तेव्हा त्याला काही लक्षात येईना, हे सैनिक का असे पडलेत. तेव्हा त्या देवीने घडलेली सगळी हकीकत राजाला सांगितली. राजाने त्या देवीला नमस्कार केला आणि आपल्या राज्यात परत निघून गेला. तर अशी ही आमलकी एकादशीची कथा.
आमलकी एकादशीचं व्रत फाल्गुन शुक्ल पक्ष एकादशीच्या दिवशी करायचंय, विष्णूंची आराधना करायची. ह्या दिवशी आवळ्याच्या झाडाचं पूजन करायचंय. आवळ्याच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्यात, रात्री जागरण करायचंय, विष्णूंचं नामस्मरण करायचंय आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला हा उपवास सोडायचा आहे. तर ह्या आमलकी एकादशीचं महत्त्व म्हणजे आपल्याला पुढे विष्णू लोकाची प्राप्ती होते. आपल्यावर शत्रूंचे जे काही कळत नकळत हल्ले होतात, काही दिसतात काही अदृश्य असतात, तर अशा हल्ल्यांपासून आपलं संरक्षण होतं. तर ही आमलकी एकादशी कायम विष्णूंचा आशीर्वाद आपल्यावर ठेवते आणि कायम आपलं संरक्षण करते. तर अशी ही आमलकी एकादशी. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये टाईप करत नक्की कळवा आणि हे जे आमचे व्हिडिओ आहेत ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही जी आपल्या संस्कृतीची आपली जी रिलीजियस माहिती आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू दे. म्हणून माझी अशी कळकळीची विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी आमचं हे जे चॅनल आहे Peace Admirers ते सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.